आणि मी चाललेली आहे आता मार्केटमध्ये. थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि म्हणून मी चालली आहे मार्केटमध्ये. त्याचे पप्पा पण आहेत. तर मग आम्ही शॉपिंग करू. नंतर सांगते तुम्हाला शॉपिंग म्हणजे कशाची करायची आहे ते, कोणासाठी करायची आहे ते सांगते मी. चला तर आता नंतर बोलते तुमच्यासोबत.
आणि मी साडी घ्यायला आली होती. आणि साडी कोणासाठी तर आमच्या आईंचा वाढदिवस होता, म्हणजे माझ्या सासूबाईंचा वाढदिवस होता, तर त्यांच्या बड्डेसाठी साडी घ्यायची होती आम्हाला. आणि सेल पण लागलेला आहे ताईंनो. एवढ्या छान छान साड्या आहेत ना, खूप छान छान साड्या होत्या. तर असं वाटते कोणती घ्यायची कोणती नाही. त्याच्यामुळे मग आपण खूप कन्फ्यूज होतो साड्यांसाठी, कारण की खूप छान छान साड्या असल्या की आपल्याला पण प्रश्न पडते कोणती घ्यायची म्हणून. तर म्हणून आम्ही दोघं पण गेलो होतो. दोघांच्या चॉईसनी साडी आणली आईला, खूप छान मिळाली आम्हाला. आणि कलर वगैरे खूप छान आहे साडींचा. आणि मेन म्हणजे आईंना पण आवडलेली होती ती. तर म्हटलं चला, कलर पण खूप छान होते साड्यांचे, एक से एक कलर होते.
तर आता निघालेलो आहे आम्ही बड्डेला. सासूबाईचा बड्डे आहे, तर आता सेलिब्रेशनसाठी निघालो आहे आम्ही. वैशालीकडे आहेत आई, त्याच्यामुळे मग मी तिकडे जाते. आतापर्यंत इकडेच होते, आता 4-5 दिवस झाले तिकडे गेल्या. तर आता मग मी जाते तिकडे. चला तर तिथं गेल्यावर मग आम्ही काय काय करतो, आमचं सेलिब्रेशन कसं राहील आईच्या बड्डेचं, तर तुमच्यासोबत शेअर करते मी. चला.
तर ताईंनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केक कट करताना दिसणार नाही आहे, कारण की आम्ही रात्री 12लाच केक घेऊन गेलो होतो, पण तो व्हिडिओ मी शूट नव्हता केलेला. छान फोटो पण काढले आम्ही, खूप छान छान फोटो निघाले.
आता आमचं बर्थडे सेलिब्रेशन चालू होणार आहे आणि आम्ही जाणार आहे. आता कुठे जाणार आहे तिथू? आम्ही चाललेलो आहे.
सगळे मुलं सोबत असले ना तर एवढी मस्ती करतात ना, बाप रे बाप, खूप मस्ती करतात आणि खूप खेळतात आणि खूप गंमत वाटते त्यांना सगळे सोबत असले की.
आता आमची तयारी झालेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे हॉटेलमध्ये. आईच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करायचं आहे आम्हाला छान.
कोणतं हॉटेल ग? नाही, अमनदीप. अमनदीपमध्ये चाललेलं आहे आम्ही आणि अकोल्यामध्ये खूप छान आहे हॉटेल, तिथे चाललेलं आहे आम्ही. आणि तिथे गेल्यावर आम्ही तुमच्यासोबत, हां, तिथे गेल्यावर आम्ही सगळं शेअर करणार आहे तुमच्यासोबत.
तिथं छोटे छोटे बाप्पा आणि तिथे तर खूपदा गेलेल्या वडिलांच्या ब्लॉग मध्ये.
हा, दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद धन्यवाद. चला तर आता नंतर नंतर बोलू आपण. हाय माझ्या ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही? तर आम्ही आलेलो आहे आता हॉटेलमध्ये आणि हे बघा हॉटेल, हॉटेल अमनदीप. आणि एवढं छान आहे ना, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. हे आहे गेट. आता आपण एंट्री केली.
और इधर
खाली
मी तिकडून बसते.
हे बघा दीदी, कसं आहे का हॉटेल? हा,
आई म्हणते ट्रेन आहे का चालते काही?
हॉटेल आहे म्हणून ते. हे बघा,
आणि इथं वॉशरूम पण दाखवू, चला.
वॉशरूम पण खरंच आहे का? वॉशरूम पण आहे का? हे किचन आहे दिदू आणि हे पायऱ्या आहेत, त्यांची किचन आहे इकडून.
हे येतं. हे पा.
हा हो ग, हा छान आहे.
चल. वॉशरूम.
इथे गेल्यानंतर मग मुलांची इच्छा होती की वीरदा धाब्यावर चला पप्पा, तर त्यांचे पप्पा आल्यावर मग आम्ही परत वीरदा धाब्यावर गेलेलो होतो आणि तिथलं पण जेवण छान आहे. अशा प्रकारे आईंचा वाढदिवस झाला. अशा प्रकारे आम्ही celibration केलं आईच्या बर्थडेचं. तर हे बघा, पाहू शकता मुलं पण खूप एन्जॉय करतात. तर आता आम्ही चाललेलो आहे तेल्हाऱ्याजवळ खापरखेड गाव आहे आणि तिथे विपश्यना शिबिर आहे, त्यासाठी आईचा नंबर लागलेला होता.
1 करोड 40 लाख.
तर त्यासाठी मग आम्ही आईला घेऊन चाललेलो
आम्ही चाललेलो आहे आता
1800 फूटमध्ये
आहे तिथे.
खापरखेडाला, खापरखेड विपश्यना केंद्र.
15 खोल्या आहेत. खाली 2 2 BHK, वर 3 BHK, तीन फ्लॅट.
आईला घेऊन, आईचा नंबर लागलेला आहे तिथे विपश्यनेसाठी.
1 करोड 1 करोड 25 लाख तिथं सिद्धिविनायक मंदिर आहे.
आईला पहिल्या वेळेस खूप चांगलं वाटलं होतं, तर आई म्हणत यावेळेस पण माझा नंबर लावा. आहे नाही?
70 म्हणजे 90, 90 आणि
पहिल्या वेळेस कसं वाटलं होतं?
छान वाटलं होतं पहिल्या वेळेस, म्हणून पुन्हा लावला आता.
हे 131, 135 पर्यंत.
म्हणून मग आईला पुन्हा घेऊन चाललं. मग आम्ही 10 दिवसाचं शिबिर आहे ते. तर चला आता तिथं गेल्यावर दाखवते मी सगळं.
हा प्लॉट किती किती उराला? हा प्लॉट
जेव्हा पहिलं शिबिर केलं होतं ना आईनं, तर म्हणजे घर सोडून 10 दिवस राहणं म्हटलं म्हणजे थोडं कठीण वाटते. तर त्यांना पण थोडंसं म्हणजे फील व्हायचं की आता घर सोडून आपल्याला राहावं लागेल. तर तेव्हा माहीत नव्हतं ना, तेव्हा त्यांचं पहिलं शिबिर होतं, तर त्याच्यामुळे ते नाराज होत्या. पण आता एकदम फ्रेश आहेत, कारण की हे आता दुसऱ्यांदा त्यांचा नंबर लागला शिबिरासाठी. आणि खूप चांगलं वाटते हे पण त्यांना आता समजलं की शिबिर आता विपश्यनेचे महत्त्व काय आहे हे त्यांना चांगल्या प्रकारे समजले. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला आणखी नंबर लावायला लागले आणि घरून पण एकदम फ्रेश निघाल्या त्या. तर हे बघा, आपण मी याच्या आधी पण हा व्हिडिओ टाकलेला आहे खापरखेड विपश्यना केंद्राचा एरिया वगैरे, तिथला परिसर किती स्वच्छ आहे, महिलांसाठी वेगळ्या रूम, पुरुषांसाठी वेगळ्या रूम, खूप स्वच्छ आहे तिथला परिसर. हे बघा आपण पाहू शकता. आणि सगळीकडे हिरवळ आहे, त्याच्यामुळे कसं थंड थंड वाटते, खूप छान वातावरण आहे तिथलं. आणि तिथं एकदा गेलं ना ताईंनो, तर आपल्याला यायची पण इच्छा होत नाही. हे बघा आपण पाहू शकता झाडं वगैरे किती आहेत आणि व्यवस्था पण खूप आहे, खूप छान व्यवस्था आहे तिथे.
पाऊस थोडा चालू होता रे शेतकरी.
आणि इथे माझी बहीण पण आलेली आहे, म्हणजे माझी ताईच लागते ती.
तसा येते ना, तू सबस्क्राईब केलं ना.
आणि हे बघा
हां, हे आहे किचन.
तिथं किचन दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती मोठी किचन आहे. आहे माझी बहीण. हे ताई माहीत आहे का, इगतपुरीला जास्त शिबिर केलेलं आहे. किती केली असतील जवळपास?
50च्या वर झाले असतील.
50च्या वर झाले आहे ना.
हो.
कोणते कोणते आले त्याच्यामध्ये?
तर माझे 10 दिवसाचे झाले 10, 8, सतीपट्टण झाले 13.
सतीपठाण म्हणजे किती दिवसाचे?
ते सतीपट्टण असते 7-8 दिवसाचं सतीपट्टण.
हां.
आणि एक महिन्याचे झाले 20 दिवसाचे एक झाले, स्पेशल 10 दिवसाचे 2 झाले आणि 30 दिवसाचे माझे एक महिन्याचे 12 झाले.
हो का?
आणि 45 दिवसाचे 45चे माझे 8 झाले.
बापरे.
60 दिवसाचं माझं एक झालं.
हो का?
असे माझे शिबिर झाले. कंटिन्यू माझी सेवा चालू आहे.
हो का? चांगलं वाटते ताई, नाही का?
खूपच करून बघा आणि मग तुम्हालाही तसंच वाटेल, तर लोकांना तुम्ही सांगू शकता.
हो ना, तेच ना.
हां, जानकारी पण करायला पाहिजे. हेच आपला मार्ग आहे सत्याचा. भगवान बुद्धानं काढलेला, बाबासाहेबांना आपल्याला एवढं नालीतलं उपसून काढलेलं, तर करायला पाहिजे.
हां.
हे खूप चांगलं असते, खूपच चांगलं असते.
हो खरंच.
हा मार्ग इतका शोधून काढला, सगळ्या धर्मातून ह्या मार्ग धर्म शोधून काढला आणि आम्हाला दिलं.
हो ना.
आम्ही त्याच्यापासून वंचित नाही राहिलं पाहिजे. जन्म काही ह्या जन्म काही बार बार येत नाही.
बरोबर आहे खरंच. हो.
हां, याचा लाभ घेतला पाहिजे.
आता ती सेवा पण देते आणि शिबिर पण करते. ते कंटिन्यू या कार्यात लागलेली आहे, कंटिन्यू आहे.
हां,
कधी खापरखेड, कधी आपलं इगतपुरी, जास्त इगतपुरीला असते ताई.
इगतपुरी जास्त, सर्वात जास्त इगतपुरी राहिली मी.
आणि आता आता इकडे खापरखेडला आलेली आहे.
आता इकडे आलं आपल्या सेंटरवर तर इकडे. तसे मी जिप्सी कॅम्पमध्ये जिथं कोणाला गरज अडचण पडली तिथं मी आहे.
तिथं जाते ती सेवा द्यायला, जिथं कोणाला गरज पडली तिथं.
हां, आता मला वाशिमला जायचं माहीत नाही, आता वाशिमला बोलावलं होतं.
हो का?
वाशिमला जायसाठी 10 दिवसात शिबिर आहे महेश्वरी भवनमध्ये.
हां.
तर ताई म्हणे तुम्ही फक्त त्यांना सांगायसाठी जा तिथं.
बा हां.
माहीत पडेल. आता येतो बसत आहे तर आता काय माहीत नाही, तर आता मी तेच त्याच्यासाठी फोन लावला होता अग्रवाल दादांना की मला तर बसून राहिले तुम्ही कसे काय जाणार की त्याला शिबिराला सेवेला.
आता हां. हां. अशा प्रकारे किरणताईनं आपल्याला माहिती दिली. माझी बहीण आहे ही, मोठी बहीण. आणि ते शिबिराचं महत्त्व नेहमी सांगते, नेहमी सांगते. पण म्हटलं आता तुम्हाला पण सांगा, तुमच्यासोबत पण शेअर करावं ताईचं, म्हणून मी तिला बोलायला लावलं. म्हणजे आपल्या विपश्यनेचं महत्त्व काय आहे हे तिला माहीत आहे, कारण की तिने खूप सारे शिबिर केलेले आहेत, म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं मी तिचं.
सगळ्यांचं मंगल हो, कल्याण हो, भलं हो, सगळे तुम्ही पण असेच या, धर्मात पक्का.
आम्ही टिफिन पण नेले होते, पण तिथे पण जेवण असते आणि काही टिफिन पण खाल्लं आणि काही तिथलं जेवण पण केलं. आणि जेवण वगैरे करून आम्ही मस्तपैकी इथं बसलेलो आहो आणि खूप थंड वाटते इथे. हे आहे आईची रूम. आईची रूम दाखवते मी तुम्हाला. रूम एकदम पॉश आहे,
हो जा. ते थैली घेऊन जा जा.
एकदम पॉश आहेत रूम.
त्याच्यात आधार कार्ड आणि हे आहे माझं ते चिठ्ठी, पाण्याची बॉटल आहे.
आणि बाथरूम पण छान आहे, हे बघा, एकदम पॉश आहे, स्वच्छ आहे एकदम.
जा. लेकरासाठी ते झालं का तुमचं? हा.
आहे मग काळजी नका करू, चांगलं शिबिर करा तुम्ही.
हो ये. हो, तुम्ही चांगले राहा.
हां, आम्ही चांगलं राहायचं, तुम्ही चांगलं राहा. एकमेकाला सांगा नाही.
हो, आणि अन्नूची काळजी.
घ्या काळजी, घ्या तब्येतची.
हो, आणि बाळाचं ते काळजी घे, दवाखान्यात दाखवून देत जा बोल त्याला त्रास झाला तर.
हो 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 ना, ठीक आहे मग येऊ.
हो ये.
ही जी मुलगी आहे ना, ही MBBSला आहे आणि ही पण शिबिर करायला आलेली होती. आणि म्हणजे जे शिक्षण घेतात ना त्यांच्यासाठी खूप आवश्यक आहे. हे बघा.
सगळं
दिलं.
आता माझं पहिलंच आहे ना म्हणून. शांत आहे. आमच्या मुलीला बाहेर जायची सवय.
खूप शांत आहे, दिसतेच शांत.
नाही, कधीच असं जात नाही.
पटकन जातात 10 दिवस.
इकडे तिकडे पाहत पण नाहीत ते. हा. पण त्यांना भारी नाही जात.
बरोबर आहे.
आम्हाला
MBBS ला आहे.
हो का? कुठे?
जळगाव.
जळगाव खानदेश.
असं वाटते हायस्कूललाच आहे काय, खूपच छोटी दिसते.
माझा भाचा पण आहे ना.
हा, सांगितलं मी तिला, KM ला आहे तो.
हा.
हम्म.
उशिरा आली तर
या बाबा.
बस आहे मग, बस या, बस ग.
झाडं घेऊन घ्या आता इकडे.
माझे व्हिडिओ लेट येतात ताईंनो, तर त्याच्याबद्दल खरोखर सॉरी, कारण की एडिट वगैरे करणं व्हिडिओ आणि कसं मुलांचे ट्युशन, शाळा, त्याच्यामुळे मला वेळ मिळत नाही. आणि मला जसा वेळ मिळते ना तसे मी व्हिडिओ एडिट करते. तर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल ताईंनो. धन्यवाद.